श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तेव्हा हा संदेश तुमच्याकडे पाठवण्यासाठी स्वामींची काहीतरी लीला आहे. स्वामींची आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी प्रकाश आहे. मीच तुझ्यासाठी जीवन आहे, कारण तुझे आशीर्वाद माझ्यातूनच येत आहेत. माझी ऊर्जा आणि माझे आशीर्वाद हे तुझे कल्याण करेल. जर तू या क्षणाला काही चिंतेत असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यातून ती चिंता घालवतील. तुझ्यासाठी असे आशीर्वाद येत आहे ज्यामुळे तुझे काही दिवसांपूर्वीचे जे काही कार्य खूप काही तुला त्रासदायक ठरत होते ते आता इथून पुढे त्रास न देता पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुला असा वेळ प्राप्त होईल की अगदी अलगद तुझे कार्य पूर्ण होईल. विश्वास ठेव, देवाचे कार्य अनंत आणि अफाट आहे. देवाच्या लीलाही अफाट आहेत. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव. मी तो आहे ज्याने तुला अधिक श्रीमंत, आनंदी आणि या भक्ती मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करून तुला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केले आहे. बाळा, चिंता करणे, खूप काही त्रास करून घेणे या क्षणापासून सोडून द्या. तुला अधिक प्रसन्न करणारे आणि आनंदी करणारे माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. त्यांना मनपूर्वक स्वीकार कर. तुम्ही अधिक परिश्रम करावे आणि ते साध्य करावे असे मी म्हणत नाही, कारण तुम्ही जे काही श्रम आणि खूप काही असे कर्म आधीच केले आहेत ज्यामुळे तुम्ही ते प्राप्त करण्याच्या योग्य झाला आहात जे तुम्ही माझ्याकडे प्रार्थनेद्वारे मागू इच्छित आहात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या अधिक प्रयत्नांनी जे काही घडणार नाही ते माझ्या आशीर्वादाने घडेल. जर तुम्ही खूप काही चिंतित राहून ते परिश्रम करत असाल तर मी आताच तुम्हाला या क्षणाला थांबायला सांगतो. कारण तुम्ही खूप काही परिश्रम करून थकला असाल तर मी तुम्हाला ती विश्रांती देईल, तो आराम देईल, ते सुखाचे क्षण देईल. पण तुमच्या मनातली ती चिंता दूर करा, कारण माझे आशीर्वाद त्यासाठीच तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनाला ती शांती मिळावी म्हणून माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तू खूप काही चिंता करतोस आणि खूप काही अशा कर्मात व्यस्त असतोस ज्या ठिकाणी तुला ताण तणाव आणि काळजी वाटू लागते, त्या क्षणातून तुला मी मुक्त करू इच्छितो, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहे. काही चमत्कार घडणार आहेत, पण तू सर्वस्वी देवांवर विश्वास ठेवला पाहिजे. तू अधिक परिश्रम न करताही माझ्यावर विश्वास ठेवलेस तर तू योग्य दिशेनेच पुढे जाशील आणि ते सर्व काही प्राप्त करशील जे तुझ्यासाठी योग्य मार्ग आहेत. कारण मी तुझा पिता परमात्मा आणि तुला मार्गदर्शन करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझी काळजी दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुला खूप काही सुख, आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही इथून पुढे अशा हंगामात प्रवेश करत आहात जिथे विपुलता, समृद्धी, सुख आणि आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होतील. ज्या नात्यांपासून तुम्ही आजपर्यंत दुरावलेले होते, काही कारणं होते, ते कारणं संपवण्यासाठी देवाचा आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. तुमचे क्लेश, दुःख आणि चिंता नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या जीवनात, आयुष्यात ते सुखद परिवर्तन घडताना तुम्ही अनुभव करणार आहात, कारण देवाचा आशीर्वाद वेगवान गतीने तुमच्या दिशेने येत आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील तत्पर असाल तर स्वामींचे आशीर्वाद या क्षणाला देखील अनुभवू शकाल. अगदी पुढील क्षणाला देखील तुम्ही ते चमत्कार अनुभव कराल. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, तू परम सौभाग्यशाली आहेस, कारण तुझ्या जीवनात ते नाते जे तुला गोडवा, आनंद देऊ इच्छितात ते नाते तुझ्या आयुष्यात आहेत, कारण ते मीच तुला प्रदान केले आहेत. काही काळापूर्वी तुला ज्या काही चिंता होत्या त्या देखील नष्ट होताना तुला आता अनुभव येणार आहे. देव म्हणतात, बाळा, अभिनंदन, तुझ्यासाठी ते येत आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना आणि विनंती करत आहेस. बाळा, तुझ्यासाठी सुखाचे, आनंदाचे क्षण वेचून देव तुला देऊ इच्छितात. जर तू तुझी ओंजळी देवापुढे केलीस तर देव अलगद तुझ्या हातावर ते सर्व काही देऊ इच्छितात जे तू इच्छित आहेस. बाळा, माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या जीवनात घडू लागतील. तुम्ही ज्यासाठी माझी प्रार्थना केली होती ते आता सर्व काही प्राप्त होण्याची वेळ येत आहे. तुम्ही देवांच्या कृपेने परिपूर्ण आहात. आज तुमच्याकडे जे काही नाते आहे, जे काही कार्य आहे, ते सर्व काही देवांच्या आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त आहे. तुम्ही जर त्यात आनंदी असाल तर होय स्वामी, मी आनंदी आहे असे टाईप करायला विसरू नका. पुढल्या क्षणाला तुमच्यासोबत चमत्कार घडणार आहे, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा आणि या संदेशाला तुमच्या प्रियजनांना किंवा स्वामी भक्तांना शेअर करायला विसरू नका, कारण त्यांच्याही भाग्यात ते चमत्कार घडू लागतील. जो कोणी माझे पवित्र दैवी ऊर्जेने भरलेले संदेश ऐकतो त्याच्या जीवनात ते परिवर्तन घडून येते, कारण तो माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होतो, याचा लाभ घेतो. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या क्षणाला देखील या ब्रह्मांडात तू ज्या ज्या इच्छा मागत आहेस, माझ्याशी ज्या ज्या इच्छा मागत आहेस ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. जर तुम्ही आराम करत असताना देवाकडे ती प्रार्थना करता तर देव ती प्रार्थना देखील ऐकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे आणि तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देवाचे आशीर्वाद कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येऊन तो चमत्कार होणार आहे. ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, जो आनंद तुम्हाला प्राप्त करायचा आहे, स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या नोकरीमध्ये, तुझ्या व्यवसायामध्ये तुला ती प्रगती हवी आहे, तर येणारे आशीर्वाद तुला त्याच स्थितीत नेणारे असतील. बाळा, निश्चिंत राहा. तुझी प्रगती ज्या दिशेने होणार आहे, देव तुला त्याच मार्गाने नेणार आहेत. विचार करणे थांबवा आणि कृती करणे सुरू ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे. तुमच्यासाठी काहीतरी नवीन तयार केल्या जात आहे. तो तुमच्यासाठी एखादे नाते असेल, ते तुमच्यासाठी एखादे कार्य असेल, ती तुमच्यासाठी एखादी नोकरी असेल, ते तुमच्यासाठी एखादे आवडते कार्य असेल. देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुमच्या अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, काळजीमुक्त करणारा हा दैवी ऊर्जेने भरलेला पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील आणि जिथे कुठे ऐकशील ती जागा पवित्र होईल, ती वास्तू शुद्ध होईल आणि तुझे अंतःकरण देखील शुद्ध होईल, पवित्र होईल. बाळा, जेव्हा तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील तेव्हा माझे काही संकेत तुला प्राप्त होतील. त्याचप्रमाणे या संदेशालाही माझा संकेत म्हणून मनपूर्वक स्वीकार कर. तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहे. तुमची वेळ येत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला एकटे वाटत होते, आता इथून पुढे तुम्हाला कुणीतरी सहाय्य करेल, कारण ते देवदूत असतील. कारण मी त्यांना तुमच्या दिशेने पाठवत आहे त्या मदतीसाठी, कारण तुम्ही मला प्रेमाने हाका मारल्या आहेत. तुमच्या मदतीसाठी तुम्ही मला खूप काही श्रद्धेने, भक्तीने, अंतःकरणातून हाका मारल्या आहेत. म्हणूनच मी आज तुमच्यापुढे आलो आहे. बाळा, हा निश्चिंत करणारा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझी एक मोठी इच्छा उद्या सकाळपर्यंत पूर्ण होईल. तुमच्याकडे तो आनंद येत आहे. ज्याची इच्छा तुम्ही ठेवत आहात ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल. तुम्ही अधिक आनंदी, उत्साही आणि देवाच्या आशीर्वादांच्या प्रवाहात वाहण्यासाठी तयार असाल तर तुम्ही सज्ज व्हा, कारण देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. तुम्ही जर त्यात आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ या नाम जपाला तुम्ही जपत राहावे, कारण यात तुमचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. असंख्य गोष्टी ज्या तुमच्या लक्षात येत नाही, कधीकधी काही चुकांमुळे काही घटना घडू लागतात, त्या देखील थांबतील. नकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करणार नाही, ती तुमच्या आजूबाजूलाही उभी राहणार नाही. तेव्हा लक्षात घ्या, देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप अत्यंत श्रद्धेने प्रीतीने जो कोणी करेल त्याला स्वामींचे अनुभव आणि ते दिव्य आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामींची शक्ती दिव्य आहे. अत्यंत शुभ फळ देणारी ही ऊर्जा या क्षणाला देखील तुम्ही या संदेशातून प्राप्त करत आहात. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच स्वामींनी तुमची निवड या संदेशाला ऐकण्यासाठी केली आहे. निश्चिंत रहा, स्वामीदेव तुमच्यासाठी ते कार्य करत आहे ज्यासाठी तुम्हाला पूर्वी खूप काही कठीण वाटत होते, ते कार्य अशक्य वाटत होते, पण देवाला ते सर्व काही सहज शक्य आहे. म्हणूनच देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. उद्या जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा एक आनंदाची बातमी तुम्हाला तुमच्या याच फोनवरून प्राप्त होणार आहे. ती स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा, कारण सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. फक्त निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात तेव्हा तुम्ही विचलित न व्हावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, शांत राहा, कारण मी तुझ्या मनात ती शांतता देऊ इच्छितो, तुला ती भरभराट देऊ इच्छितो. येणारा काळ सुख, समृद्धी, वैभवाने परिपूर्ण करणारा आहे. तेव्हा तुझे जीवन परिवर्तित होत आहे. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने वेगवान गतीने येत आहे. ज्यांनी कुणी स्वामींचा हा दिव्य संदेश या क्षणाला ऐकला आहे ते स्वामींचे प्रिय बाळ सौभाग्यशाली आहे. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत. स्वामीदेव त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत. त्यांना ते मार्ग देवोत ज्यामुळे त्यांना खूप काही सुख, संपत्ती आणि वैभवाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.